नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, प्रेम ही एक उदात्त भावना आहे, ती एक उदात्त संकल्पना आहे. प्रेम ही एक पवित्र भावना आहे. प्रेमामध्ये पावित्र्य असतं, मांगल्य असतं, ते वासनारहित असतं. खरं प्रेम हे वासनारहित असतं, त्याच्यामध्ये वासना नसते, वासनेचा लवलेश नसतो. ते वासनेच्या, स्वार्थाच्या, व्यावसायिकतेच्या, व्यापाराच्या, अशा व्यापारार्थ स्वार्थ, नफा मिळ मिळवणे, काहीतरी अपेक्षा करणे, अशा सगळ्याच्या पलीकडचं प्रेम असतं, जे स्वार्थरहित असतं. प्रेमामध्ये कधी व्यापार होत नाही, प्रेमा हा प्रेमामध्ये धंदा होत नाही, काय मिळेल ही अपेक्षा नसते. त्यामुळे तिथे निस्वार्थता असते, <clears throat> तिथे मैत्री असते, भ्रातृभाव असतो, बंधुत्व असतं. त्यामुळे प्रेम एक व्यापक आणि पवित्र भावना आहे आणि ती पुरातन काळापासून चालत आलेली आहे. मंडळी, ऐश्वर्या राय बच्चन हे नुकतंच मोदीजींच्या एका कार्यक्रमामध्ये तिने सांगितलं की भाषणामध्ये त्याचा फार त्याचा गाजावाजा झाला, चर्चा झाली की ऐश्वर्या राय, अभिनेत्री ऐश्वर्या राय असं म्हणाली की माझा धर्म प्रेम हा माझा धर्म आहे, प्रेम हा जगातला सर्वोच्च धर्म आहे. जात कोणती, धर्म कोणता, तर प्रेम. किंवा ही जी शिकवण आहे ही आमच्या संस्कृतीची शिकवणच आहे. ही मोठमोठ्या थोर माणसांनी, संतांनी दिलेली शिकवण आहे. ह्या लोकांनी, ह्या थोर संतांनी, युगपुरुषांनी, महापुरुषांनी प्रेमाचीच शिकवण दिलेली, प्रेमाचीच जपणूक केली आणि त्यासाठी आपलं आयुष्य वाहिलेलं आहे. ही काही नवी शिकवण नाही आहे. माणूस ती आचरणात का आणत नाही हे महत्त्वाचं आहे, हे चिंताजनक आहे, हे विचार करण्याजोगं आहे की माणसा माणसात भेद कसा असू शकतो? माणूस मानतो का? सर्व भेदाभेद आपण निर्माण केलेले आहेत. जातीभेद प्रांतीयता हे सारे क्षुद्र भाव, हे सारे क्षुद्र भाव आहेत. आपण एका कुठल्या ग्रहावर राहतोय? पृथ्वी ग्रहावर राहतोय. असे पृथ्वीसारखे, आपल्या सूर्यासारखे अगणित ग्रह या अवकाशामध्ये आहेत, आकाशगंगेमध्ये आहेत आणि अशा लाखो करोडो आकाशगंगा आहेत. म्हणजे आपली पृथ्वी हाही मग आकाशगंगा ही एक थेंबासारखी आहे. पृथ्वी एक थेंबही नाही आहे, <clears throat> सूर्यमालाही त्याच्यातला एक थेंब झाला आणि पृथ्वी इथं अणुरेणू एवढी नाही आहे अखंड अवकाशापुढे. त्यावरचे असंख्य जीव आणि त्या असंख्य जीवांपैकी एक मानव जीव आणि त्यातले एक आपण असतो. आपल्या केवढा अहंकार असतो, मी म्हणजे कोण, मी म्हणजे कोण, ह्याचा आपण विचार करतो, पण खरं तर काहीच नाही, आपण कुणीही नसतो.
त्यामुळे जीवन अर्थपूर्ण जगावं लागतं. जगणं हे महत्त्वाचं असतं. तुम्ही जीवन कसं जगताय, किती माणसं जोडताय, प्रेम किती जणांना करताय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळेच <clears throat> मोठ्या संतांनी शिकवण दिलेली आहे की नाही देहाचा भरोसा. त्यामुळे ही प्रेमाची शिकवण जी आहे ती फार महत्त्वाची आहे. ती आमच्या संतांनी दिलेली आहे आणि ती त्यांनी संतांनी आचरणात आणली. प्रभू राम, भगवान श्रीकृष्ण यांनी प्रेमाची शिकवण दिलेली आहे. येशू ख्रिस्ताने काय सांगितलं? शत्रूवर प्रेम करा. ज्ञानेश्वर तुकारामांनी काय सांगितलं? सर्वांवर प्रेम करा. आणि गांधीजी याच्या पलीकडे गेले. गांधीजी म्हणाले, येशू ख्रिस्ताने शिकवण दिली शत्रूवर प्रेम करा. गांधीजी म्हटले, तुम्ही कोणा शत्रूच मानू नका. तर गांधीजींनी सत्याग्रहासारखी एक पवित्र कल संकल्पना, व्यापक संकल्पना जगापुढे आणली, मानवजातीपुढे आणली. सत्याग्रह ही गांधीजींची अपूर्व अशी मानव मानवतेला दिलेली देणगी आहे. सत्याग्रह म्हणजे प्रेम. सत्याग्रहाच्या मुळाशी काय तर प्रेम आहे. त्यामुळे गांधीजी याच्या सगळ्याच्या पलीकडे गेले की शत्रू कोणाला मानूच नका आणि प्रेमाची ही जी सुरुवात आहे तुमच्या शेजाऱ्यापासून करा. <clears throat> तुमच्या शेजाऱ्यापासून ते मग तुमचं गाव आलं, देश आला आणि जग आलं. कोणी नाही शत्रू आपला. ही गांधींची प्रेमाची व्यापक संकल्पना. ती शत्रूला काही तिथे शत्रूला स्थान नाही. शत्रूच नाहीये, दोन तिथे दोन पक्षच नाहीये, दोन बाजूच नाही, एकच बाजू, एकच पक्ष. दुसऱ्याच्या हृदयात आपलं स्थान निर्माण करणं. एकच पक्ष, म्हणजे शत्रू पक्ष नाही, शत्रू मानतच नाहीत कोणाला. आणि साने गुरुजींनी, गांधीजींची अनुयायी साने गुरुजी यांनी ही शिकवण दिलेली आहे. खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगी जे दीन अतिपतित, जे पददलित तया जाऊन हसवावे. जे पददलित आहेत, <clears throat> दीन दुबळे आहेत, पतित आहेत, गांधलेले रंधलेले आहेत, त्यांची म्हणे जो आपले, त्यांना जो आपलं म्हणतो आणि त्यांना जाऊन हसवतो, त्यांच्या चेहऱ्यावर हास्याची कळी फुलवतो, तोच खरा जगातला सर्वोत्तम प्रेम करणारा माणूस ठरतो आणि तोच खरा संत असतो, सत्पुरुष असतो. तेव्हा ही जी शिकवण आहे काही नवीन नाही आहे, ही आपली फार पुरातन काळापासून आलेली शिकवण आहे. <clears throat> आता ऐश्वर्या राय बच्चन यांनी केवळ मोदींच्या कार्यक्रमात केल्याने त्याचे उलटसुलट अर्थ निघाले, परंतु संत कबीरांनी सांगितलेलं आहे. संत कबीरांनी विचारलं, तुमचा धर्म कोणता? संत कबीर म्हटले, मी नाही हिंदू, मी नाही मुसलमान, मी मी नाही ईसाई, मी नाही शीख, माझा धर्म आहे प्रेम. प्रेम करणं हा मी माझा धर्म मानतो. तर मंडळी, आपण आपण कोणत्या धर्माची? आपण संत कबीरांच्या धर्माची, आपण गांधीजींच्या धर्माची, आपण विनोबांच्या धर्माची, आपण येशू ख्रिस्ताच्या धर्माची, आपण राम आणि प्रभू श्रीकृष्ण यांच्या धर्माचे. आणि यांचा धर्म कोणता? तर जगावर सर्वांवर प्रेम करणारा धर्म. अशा धर्माच्या सर्वांनी पायी होण्याची गरज आहे, तरच मनुष्य तिचं भवितव्य आहे.
ते अधिक उत्तम आणि उन्नत असू शकणार आहे. मंडळी, या सगळ्याबद्दल ऐश्वर्या राय बच्चन यांनी जे तिथं विधान केलं त्याबद्दल आणि एकूणच त्या कार्यक्रमात विधान केल्यामुळे चर्चा झाली. ती चर्चा अनाठायी आहे का? ही शिकवण नवीन आहे का? ती मनुष्याच्या आचरणात आणतो का? आणि आचरणात आणण्याची किती गरज आहे? आपल्याला काय वाटतं? आणि ऐश्वर्या राय बच्चन तिथं बोलण्याची गरज होती का? ह्याबद्दलही आपल्याला काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.